Maharashtra त आता नोकरी शोधायची वेळ संपली आहे. आता तुम्हीच नोकरी देणारे उद्योजक बनणार. प्रश्न पडला असेल ना, हे कसं शक्य होणार? तर चला समजून घेऊयात. आज Maharashtra त 50 लाख छोटे मोठे उद्योग आहेत. त्यातील 99% म्हणजे सुमारे 49.5 लाख उद्योग हे सूक्ष्म म्हणजेच छोटे उद्योग आहेत. हे छोटे उद्योग म्हणजेच उद्योजक कुटुंबाचं स्वप्न, त्या गावाची ताकद आणि Maharashtra च्या अर्थव्यवस्थेचा खरा कणा आहेत. आता हे छोटे उद्योग आणखी मजबूत आणि यशस्वी करण्यासाठी Maharashtra सरकारनं जगातल्या सर्वोत्तम उद्योजकता संस्थेपैकी एक असलेल्या गेम म्हणजेच Global Alliance for Mass Entrepreneurship सोबत ऐतिहासिक करार केलाय. या करारामुळं 50 लाख छोट्या उद्योजकांच्या आयुष्यात खऱ्या अर्थानं बदल घडणार आहे. पण तो कसा, ते समजून घेऊयात. छोट्या उद्योजकांसाठी एका ग्रुपमध्ये एक्सेलरेटर प्रोग्राम घेण्यात येतील. त्यातून उत्तम मार्गदर्शन, मेंटोरिंग मिळेल. बाजाराची खरी समज, नवीन तंत्रज्ञानाचा वापर शिकवला जाईल. व्यवसाय कसा प्रभावीपणे वाढवायचा हे व्यवहारात शिकवलं जाईल. स्पर्धेत टिकून राहण्याची आणि पुढे जाण्याची ताकद यातूनच मिळेल. आणि सर्वात महत्वाचं, Maharashtra राज्य उद्योजकता मिशनला प्रचंड गती मिळेल. आता देवाभाऊंच्या नेतृत्वात Maharashtra त फक्त एकच आवाज घुमणार, मी नोकरी मागणार नाही, मी नोकरी देणार.